आज उदित राज यांनी बाबासाहेब आंबेडकरांबरोबर राहुल गांधींचे कंपॅरिझन केलं, ते अत्यंत मूर्खपणाचं आहे. त्यांना समजायला पाहिजे होतं की बाबासाहेब कुठे आणि राहुल गांधी कुठे. त्याचबरोबर त्यांनी जे म्हटलेलं आहे की आज तेलंगणामध्ये मोठा डाटा कलेक्ट केला जातोय SC STचा आणि 60 वर्ष ही मंडळी सत्तेवर होती तेव्हा काँग्रेसला कधी सुचलं नाही. साधा कालेलकर आयोग जो बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीना 340 कलमान्वये रिझर्वेशन देण्याची गोष्ट संविधानात टाकली, तो कालेलकर आयोगाने बासनात गुंडाळून ठेवला. शेवटी जनता पार्टी 1977ला आल्यानंतर मंडल आयोग निर्माण करण्यात आला आणि त्या मंडल आयोगाने डिटेल सर्वे केल्यानंतर तो आयोग सुद्धा परत काँग्रेस सरकार आल्यानंतर बासनात गुंडाळा ठेवण्यात आला. तो VP सिंगाने 1991 साली मंडल आयोग लागू केला आणि ओबीसीना आरक्षण मिळालं. त्यामुळे काँग्रेसचं हे जे प्रेम आहे ओबीसीबद्दल हे पुतना मावशीचं आहे आणि त्यामुळे या पद्धतीने आता काँग्रेसला प्रेम जे दाखवत आहेत ते फक्त इलेक्शनसाठी दाखवत आहेत असं आमचं म्हणणं आहे.